कल्पना करा, तुम्ही जंगलात फिरत आहात आणि अचानक तुमच्या पायाखालील जमीन हलकेच वर खाली होत आहे, जणू ती श्वास घेत आहे. हो, ही घटना खरी आहे. कॅनडा, अमेरिका आणि काही उत्तर युरोपमधील भागात वादळ किंवा पूर येण्याआधी जंगलातील जमिनीचे काही तुकडे वर खाली होतात, जणू ती जिवंत आहे. हे नेमकं का होतं? तज्ज्ञ सांगतात, जेव्हा जोराचा वारा झाडांच्या फांद्यांवर दाब टाकतो तेव्हा त्यांच्या मुळांखालील माती वाळूसारखी हलते आणि त्यामुळे पूर्ण भूभाग श्वास घेत असल्यासारखा वाटतो. पण काही स्थानिक लोक मानतात ही पृथ्वीची चेतावणी असते की काहीतरी मोठं घडणार आहे. तुम्हाला काय वाटतं? ही विज्ञानाने समजावलेली साधी गोष्ट आहे की खरंच पृथ्वी आपल्याशी बोलते? कदाचित हा फक्त वाऱ्याचा खेळ असेल किंवा निसर्गाची गूढ चेतावणी. पण एक गोष्ट नक्की, पृथ्वी जिवंत आहे आणि ती प्रत्येक क्षणी आपल्याशी बोलत असते. तुम्ही तिचे हे संकेत कधी ओळखलेत का? कदाचित पुढच्या वेळी तुमच्या पायाखाली जमीन हळूच हलली तर ती तुम्हाला काहीतरी सांगत असेल. असा अनुभव जर तुम्हाला कधी आला असेल तो आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा आणि निसर्गाच्या अजून अनोख्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आत्ताच Yogdan foundation चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत एक असं नैसर्गिक रहस्य जे विज्ञानालाही गोंधळात पाडतं.